नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बाब आणि खुशखबर म्हणलं तर आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये <clears throat> अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना कालपासूनच मॅसेज पडलेले आहेत, काहींना आज पडत येतं. दिवाळीपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अनुदानाची रक्कम काय होणार आहे, वितरित होणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास दिवाळीच्या आसपास सर्वांनाच ती मदत मिळणार आहे. पण तत्पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D वगैरे काढले नाहीत त्यांनी काढून घ्या, कारण फार्मर I D असल्याशिवाय तुम्हाला या मिळणार नाही. कारण बीड जिल्ह्या शेतकऱ्यांकर फार्मर I D आहे, अशाच शेतकऱ्यांना काय होणार आहे, अतिवृष्टीचं अनुदान वगैरे मिळणार आहे असं काय केलेलं आहे, सक्त सांगितलेलं आहे. त्यामुळे जे राहिलेले शेतकरी असतील, ज्यांनी फार्मर I D आपला जनरेट केला नसेल त्यांनी तात्काळ आपला फार्मर I D generate करून घ्यायचा आहे आणि अनुदानास पात्र व्हायचं आहे. कारण फार्मर I D नाही ज्या शेतकऱ्याकडे त्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ वगैरे मिळणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपला फार्मर I D लवकरात लवकर जनरेट करायचा आणि अनुदानास काय व्हायचं आहे, पात्र व्हायचं आहे. आणि जे पात्र शेतकरी आहेत त्यांना कालपासूनच अनुदानाचे मॅसेज पडायला लागलेले आहेत. हळूहळू सर्वांनाच काय होणार आहेत, मॅसेज पडणार आहेत, अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. वर्ग करण्याची प्रक्रिया बँकेकडून चालू आहे, पण दोन दिवस सात सुट्टी आहे, त्यामुळं उद्यापासून परत पुढच्या आठवड्यात सर्व शेतकऱ्यांची पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग करण्यात येणार आहे. ज्यांनी काही ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्डाची झेरॉक्स आणि फार्मर I D आपल्या तलाठी कार्यालय किंवा मंडळ अधिकाऱ्याकडे दिला नसेल त्यांनी काय करा, तात्काळ द्या. कारण ज्यांनी ज्यांनी हे कागदपत्र जमा केलेले आहेत तर त्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वितरित व्हायला लागलेली आहे. त्यामुळं ज्यांची काही राहिले असतील त्यांनी तात्काळ आपला तलाठी कार्यालयाशी संपर्क करायचा आहे आणि त्यांना अनुदान आपल्याला अनुदान मिळवण्यासाठी फार्मर I डीची झेरॉक्स प्रत किंवा मग नंबर आधार कार्डाच्या प्रत झेरॉक्सवर लिहून काय करायचं आहे, पोहोच करायचा आहे आणि मग अनुदान काय होणार आहे, आपल्या खात्यावर येणार आहे. कारण जेवढ्या शेतकऱ्यांनी दिले आहे तर तेवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान पडण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला जर अनुदान हवं असेल तर विलंब न करता काय करायचं आहे, तलाठी कार्यालयाशी संपर्क करून आपले जे कागदपत्र आहेत ते जमा करायचे आहेत. कारण लवकरात लवकर अनुदान काय होणार आहे, आपल्या खात्यावर येणार आहे. अनुदानाची प्रक्रिया जलद काय झालेला आहे, चालू आहे, सुरू आहे काम अनुदानाचं. त्यामुळं मग काय झालेलं आहे, अनुदानास पडण्यास सुरुवात झालेली असल्यामुळं ज्यांचे काही आधार कार्ड झेरॉक्स प्रत व फार्मर I D तलाठी कार्यालयास दिला नसेल त्यांनी तात्काळ काय करायचं आहे, आपला I D का फार्मर I D काय करायचं आहे, तलाट्याला द्यायचं आहे आणि अनुदान काय करायचं आहे, अनुदानास पात्र व्हायचं आहे. यावेळेस के वाय सी वगैरे करायची गरज नाही, डायरेक्ट काय होणार आहे, अनुदान महाडीबीटी थ्रू शेतकऱ्याच्या अकाउंटला जे आधार लिंक आहे तिथं काय होणार आहे, पडणार आहे, त्यांना येणार आहे. धन्यवाद.